महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने वाळू धोरण मंजूर केलं आहे. शेतकऱ्यांना 5 ब्रास मोफत रेती देण्याचा निर्णय आज झाला आहे. स्थानिक ग्रामपंचायतला जवळच्या वाळू घाटातनं तेथील बांधकामं पूर्ण करण्याकरता रेती मिळेल याचाही निर्णय केला आहे. आता डेपोचं जुनं धोरण बदललं, आता नवीन धोरणामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा झाल्या आहे. जेवढी डिमांड आहे तेवढी सप्लाय पूर्ण आम्ही करणार आहोत आणि मध्यमवर्गीय लोकांना स्वस्त वाळू मिळेल. शासकीय बांधकामाकरता आता एम सँड धोरण येत आहे. पुढच्या मंगळवारी एक एम सँड कृत्रिम वाळूचं धोरण येत आहे, ज्यामध्ये शासकीय बांधकामं हे कृत्रिम वाळूवर होणार आहे, एम सँडवर होणार आहे. दगडापासून तयार केलेली रेती, दगडापासून तयार केलेली सँड, आणि ती इतकी पॉवरफुल असणार आहे. ही जी नॅचरल सँड आहे नदी घाटातली किंवा नाल्यातली, यापेक्षाही पॉवरफुल सँड असणार आहे. त्यावर पुढच्या 3 वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचे शासकीय बांधकामं, इरिगेशन, PWD सर्व कामं हे आता एम सँडवर होणार आहेत. त्याला या वाळूची गरज पडणार नाही. त्यामुळे सर्वसाधारण लोकांना जे आज महत्त्वाचा प्रश्न आहे महाग वाळूचा, तोही आम्ही आता सोडवतो आहे. खाडी पात्रातली वाळूचंही धोरण आम्ही आज आणलं आहे. 3 वर्षाचं त्या ठिकाणी धोरण असणार आहे आणि पुढच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये बाहेर राज्यातून जी वाळू येतं त्या वाळूचंही धोरण आम्ही आणलं आहे. त्यावरही आम्ही कडक त्या ठिकाणी कारवाई करणार आहोत आणि माफियागिरी बंद करण्याकरता नवीन वाळू धोरणाचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सपोर्ट मिळणार आहे. आणि म्हणून आजचं वाळू धोरण हे महाराष्ट्राच्या गरीब माणसाला स्वस्त वाळू मिळावी आणि मोफत 5 ब्रास वाळू आमच्या घरकुलाला मिळावी, जे 20 लाख घरं मंजूर केले आहेत, या सर्वांना मुभा दिलेली आहे. तहसीलदारला आता संपूर्ण अधिकार दिले आहेत आणि आता जी वाळू आहे ती उपविभागामध्ये SDOकडे या वाळूचे अधिकार असणार.